नमस्कार मित्रांनो, सावळेची जणू सावली पुढील भागामध्ये चंद्रकांत म्हणतो, जगन्नाथजी तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. राजकुमार म्हणतो, आम्ही सगळ्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवला, तुमचा एकही शब्द पडू दिला नाही आणि तुम्ही आमच्याशी असं वागलात. जगन्नाथ म्हणतो, चंद्रकांत मेंदळे, तिलोत्तमाबाईचा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे, ही गोष्ट मी नाकारतच नाही आणि आजपर्यंत मी पण त्यांच्याशी कधी खोटं बोललो नाही बरं का. मी जे काही केलं ते माझ्या व्यवसायाच्या दृष्टीने केलं. राजकुमार म्हणतो, अहो तुम्ही आमच्या भावनांशी खेळताय, दोन आयुष्य बर्बाद करायला निघालात. जगन्नाथ म्हणतो, भावनेशी खेळ कसा करायचा हे मायेने भरलेल्या तुमच्या आई तिलोत्तमाला विचारा. चंद्रकांत मेंदळे, तुम्हाला आठवतं का? कदाचित तुम्ही विसरला असाल, पण मी नाही विसरू शकत ना बाप म्हणून. मी माझ्या मुलीचं स्थळ घेऊन सानिकाचं तुमच्याकडे आलो होतो, आठवतं? आता चंद्रकांतला आठवतं. तिलोत्तमा बोललेली असते, प्रेमभीम गेलं खड्ड्यात, ही असली थेरं मी अजिबात मानत नाही, तुम्हाला पण माहिती आहे. माझ्या लेकाला नसेल हो अक्कल, पण मी तर शानी आहे ना. आता चंद्रकांतला आठवतं. जगन्नाथ म्हणतो, माझ्या सानिकाचं नीलवर खूप प्रेम होतं. नीलच्या डोळ्यात पण पाणी येतं. जगन्नाथ म्हणतो, एवढी वर्ष मला उगाचच वाटत होतं मी मेंदळे कुटुंबासाठी खूप काही केलं, तर माझ्या मुलीचं स्थळ तिलोत्तमाबाई नाकारणार नाही. पण तिलोत्तमाबाईंनी काय केलं, सगळ्यांसमोर तिचा नको तितका अपमान केला. आता चंद्रकांतला आठवतं, तिलोत्तमा बोललेली असते, मी रूपम कॉस्मेटिकची मालकीण आहे, रूपाने अशी असणारी मुलगी मला सून म्हणून माझ्या घरात अजिबात चालणार नाही. जगन्नाथ म्हणतो, तिच्या अस्तित्वावर बोट उचललं, तिच्या रंगरूपावरून तिला हिनवलं. आता आठवतं, तिलोत्तमा बोललेली असते, तुम्ही आमच्या कुटुंबाचे ज्योतिषी आहात, याचा अर्थ असा नाही की आमच्या मुलाचं लग्न तुमच्या अशा मुलीशी लावून त्याचं आयुष्य अंधारात घालू. जगन्नाथ म्हणतो, एक वेळी माझ्या मुलीने लग्नाला दिलेला नकार पचवला असता, कारण किती काही झालं तर मी तिला वारंवार समजावत होतो, ह्या बापाची तू लाडकी राजकुमारी आहे. पण नाही हो, तिलोत्तमाबाईचे जे काही शब्द होते ना ते तिच्या जिवारी एवढे लागले होते, ते तिला सहन झाले नाही. ह्या बापाच्या राजकुमारीने बापासमोर स्वतःला जाळून संपवलं. आता मात्र सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते आणि सगळ्यांच्याच डोळ्यात पाणी असतं. चंद्रकांतला तिलोत्तमाचा खूप राग येतो. तो खिशातून फोन काढतो आणि रागात तिला फोन करतो, पण तिलोत्तमा पूजा करत असते. आता चंद्रकांत दात खातो आणि फोन बंद करतो.
जगन्नाथ म्हणतो, चंद्रकांत मेंदळे याची कल्पना आहे तुम्हाला? नाही असू शकत, कारण त्यासाठी पदरात पोर असावी लागते. चंद्रकांत म्हणतो, जगन्नाथजी एवढं सगळं झालं, आम्हाला ह्यामधील काही कल्पना नाही. जे काय झालं ना ते खूप वाईट झालं, त्याबद्दल मी तुमची माफी मागतो. जगन्नाथ म्हणतो, दया नको, भीक नको, उपकार नको मेंदळे, प्रायचित्त हवं. चंद्रकांत म्हणतो, प्रायचित्त? तो म्हणतो, आत्ता लग्न मंडपात तुमच्यासमोर माझी दुसरी लेक उभी आहे, तिचा स्वीकार करा आणि हेच तुमचं प्रायचित्त असेल. जर माझी लेक मंडपातून परत गेली तर माझ्या दुसऱ्या लेकीचा बळी घेतला याचं पाप मेंदळे तुमच्या मस्तकी लागेल. त्यामुळे सारंग आणि सावलीचं लग्न करा. ऐश्वर्या म्हणते, या लोकांची आमच्याशी सोयरीक जोडायची लायकी तरी आहे का? जगन्नाथ म्हणतो, ऐश्वर्या मेंदळे, अस्मी प्रधान काय होती हे तरी तुम्हाला कुठे माहिती? कारण सारंगच्या आयुष्यात मी तिला पेरलं. तिचं सारंगवर असणारं प्रेम खोटं आहे. ती सारंगच्या घरामध्ये फक्त पैशासाठी थांबली. आता ऐश्वर्याला घामच फुटतो, पण ती मोबाईल वडते आणि म्हणते, अस्मीचं सारंगवर खूप प्रेम आहे, मी तिच्याशी बोलले आणि ती सारंगसाठी काही पण करू शकते. मी स्वतः बोलले तिच्याशी. नॉनसेन्स. आणि फोन बंद करते. जयंती कपाळावर मारत म्हणते, अगं बाई, आता ही पोरगी कुठं खापवायची? वाटत होतं एकदाची कटली, पण नाही. एकनाथ फेटा काढतो आणि चंद्रकांतच्या पायाशी ठेवतो आणि म्हणतो, आमची लायकी नाही आहे तुमच्यासमोर उभी राहायची आणि सात जन्म जरी घेतले ना तुमची आणि आमची बरोबरी नाही होणार. आता तो बरंच काही बोलतो आणि म्हणतो, माझी सौ ह्या मंडपातून परत गेली ना तर हा धक्का आम्ही झेलूच शकत नाही, आमच्या सगळ्यांचं आयुष्य संपून जाईल. आता एकनाथ बरंच काही बोलतो. चंद्रकांत त्याला उठवत म्हणतो, ठीक आहे, सारंगचं लग्न सावलीशी लावायला मी तयार आहे. आता सगळे शॉक होतात, पण सगळ्याच्या डोळ्यामध्ये एक नमी असते. सारंगला आठवते अस्मी आणि आत्तापर्यंत तिच्यासोबत घालवलेले क्षण. पण सावलीला आठवतं तिलोत्तमेने तिच्या कानाखाली मारलेली आणि बोललेली, माझ्या सारंगच्या अवतीभोवती दिसली ना तुला सोडणार नाही मी. सावली म्हणते, हे लग्न मला मान्य नाही. आता सगळे चकित होतात. पारू म्हणते, सावली चल माझ्याबरोबर. ती आत जाऊन म्हणते, काय बोलतेस तू हे? सावली म्हणते, अगं त्यांच्या दाराजवळ उभी राहायची सुद्धा आमची लायकी नाही. पारू, ती खूप मोठी लोकं आहेत. आता ती बरंच काही बोलते आणि पारू समजावते, अगं विठ्ठलाची तुझ्यावर कृपा आहे आणि जे विठ्ठलाच्या मनात असेल ना तेच होईल. सावली नाही म्हणते म्हणून एकनाथच्या छातीत दुखायला लागतं, तो खाली कोसळतो. आता सगळा एकच गोंधळ उठतो. आपू पळत जातो आणि म्हणतो, तायडे बाबा. इकडे अस्मीला बांधलेलं असतं, ती धडपडत असते. जगन्नाथने तिच्या तोंडाला पण पट्टी लावलेली असते. तो आता जातो, खुर्ची ओढतो आणि तिच्या समोर बसतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.